बीडमधून परळीतील mahadev munde व्यापारी यांच्या 21 महिन्यांच्या निर्घृण खून प्रकरणात काही अपडेट हाती आलेले आहेत. अद्याप मुंडे परिवाराला न्याय मिळाला नसल्यानं आता उद्या mahadev munde यांचे कुटुंबीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईत भेट घेत आहेत. या भेटीदरम्यान मुंडे कुटुंबीय आपली सर्व कैफियत मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. मुंडे कुटुंबीय मुंबईसाठी रवाना झालेत. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मुंडे कुटुंबियांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींना या प्रकरणात लक्ष देण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून मुंडे कुटुंबियांना उद्या मुंबईत भेटीसाठी बोलावलंय. याआधी mahadev munde यांना न्याय मिळावा यासाठी dnyaneshwari munde यांनी beed police अधीक्षक कार्यालयासमोर 2 वेळेला आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यानंतर परळीमध्ये भर पावसात rasta roko आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं. mahadev munde हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटी मार्फत करावा अशी मागणी mahadev munde यांच्या पत्नी dnyaneshwari munde मुख्यमंत्र्यांकडे करणार आहेत.
3 दिवसाखाली मी दादांना भेटायला गेलते, त्यावेळेस दादांनी OSDंना त्यांच्या फोन लावला होता की ह्या कुटुंबाला भेटण्याचा टाईम द्या. मग नंतर मग आता का रात्री माझ्या भावाला फोन केला OSDनी की तुम्हाला साहेबांनी गुरुवारी 11 वाजताचा टाईम दिलेला आहे. आणि आम्ही एवढंच मुख्यमंत्री साहेबांना म्हणणार की आम्हाला न्याय पाहिजे. आणि ह्या केसमध्ये आता 21 महिने उलटून गेलेत, त्यासाठी तात्काळ SIT आणि CIDची मागणी आम्ही त्यांना करणार आहोत. आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे साबळे सर आणि पंकज कुमावत सर या दोघांची नियुक्ती आम्ही सरांकडून मागून घेणार आहोत.